Hello guys, welcome to my new video. तर आज ए किती किती वाजले?
दोन किती झालं?
हे रात्रीचे 2 वाजून 14 मिनिटे झाले. तर आम्ही बघू शकता जेवण बनवतोय मंदिरात. येऊ शकता आमचा ग्रुप, येऊ शकता. या पाय.
टपली
हे बघू शकता.
ए डाल डाल.
ए या कॅमेरा आता सबस्क्राईब सांग, सांग नाही, सबस्क्राईब सांग एकदा, एकदा सबस्क्राईब सांग खाली बस एक
चॅनलला
सांग ना.
कुठं माहिती ना तुम्हाला? सांगा.
नाही, तू सांग ना, सांग.
चॅनलला माहिती ना?
सबस्क्राईब, सबस्क्राईब कर असं सांग, सांग ना.
करा.
हा सांग, सांग ना.
सांगला ना.
हा काय करीतो सांग ना.
तर गाईज, आमचे चॅनलला सबस्क्राईब करा, सरप्राईज करा.
हा. हा ना, तू सांग आता.
काय?
सबस्क्राईब करा. हा सांग. हा काय करीतो?
सांगला ना.
नाही सांगेल ना, सांग.
चॅनलला करा.
याला सांगताच नाही अजून. बरं काय रे. एवढं. तेव्हा सांगला शाळेत जायचा.
हा, तेव्हा सांगता तुला मग.
सबस्क्राईब करा.
करा. पाहिला सांगला ना.
ए हुकनीवाला यो हुकनीवाला.
सबस्क्राईब करा.
थांबा थांबा, चला आता नंतर थोडा दाखवतो व्हिडिओ. आता बंद करतो, थोडा काम करतोय आता. हे बघू शकता. चला नंतर दाखवतो तुम्हाला. व्लॉग मध्ये बनत राहा.
गॅस संपला. दोन्ही बंद करा ना.
नित्या तुझ्या, नित्या तुझ्या बंद कर नित्या.
ए तिकडे काही लाकडा बिकडा जमा करा.
हाय हाय ना.
बस बस, आहे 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 आहे.
घंटा आहे.
ए ते आपले असा असा करून ना लावू. हे आहे आहे आहे. हे.
अरे तुला बसावू का?
आहे.
थांबा दादा, विथून येतं खरी पुरा.
ए फुल कर ना त्या.
थांब, बंद करा ना. इकडे तर बंद करा.
हा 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 हा. बस.
बघा आम्ही कसं वाघाडा तिकडे बाजूला लावून काम चालवायला लावलाय.
गॅस संपलाय.
काय करायचं?
अजून म्हणा.
होत्या जे
उकललाय उकललाय.
ए झालाय, वाढ वाढ. ए काढता ना.
झालाय या फक्त आता अर्धे तासात होईल या.
अरे.
ए, खीर बनवलेस का काय?
ए ए यो बाय, तिकडे निजायचा तो यो उठून आलाय होतो.
धर रे, असा या असा पकड.
व्हायचंय रे अजून.
कच्चा आहे. कच्चा आहे.
निताराचा नाही मिला.
दाल तडका.
काय साई काय याच्यात होणार नाही या.
यो आहे ना.
वेडावलाय काय रे? ए, आपले जेव का काय इकडे?
आवडं आवडं घ्या.
ओ, विचार सगळं सामान.
केली वाटू.
पण त्या व्हिडिओ बनवताय. गाईज, भात झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता आता जेवणाचा टाइम झाला.
4:30 वाजले.
4:30 वाजले, जेवणाचा टाइम झाला आमचा रात्रीचा.
जमाव ठेवलाय जेवण आम्ही ठेवलाय जमाव.
ए, किती वाजले रे?
जेवण ठेवलेलं आहे, थोडा वेळ, 5 मिनिटं वेट करू. दोन एवढा आहे ना.
ए, डायरेक्ट आण ना सगळा.
दियातच नाही.
घेतला आता.
हाडे साला.
एक कम तर सगळे
फार हाडा आहे तो. जो थंडा पिला ना भुसे गलास टाकायची काय?
दोन खाले काय? अय.
मला काय वाटतं, काय नाही, एखादा कम पडला वाटतं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ते एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
भाईला थंडा नाही पडवला तर बारीक ग्लास आणतो ना, याला मोठा ग्लास जास्ती भेटेल असा.
हा, आम्ही असं बारीक होतो नाही.
ए, राहून दे, भात सोड दे, भात सोड. ए, सोड.
जाऊ दे.
ए,
जाऊ दे, जाऊ दे. हा.
ए, सोड.
पथावल्या.
ए, राहून दे ना आता, सोड ना.
जा, पापड बिपड काय असेल त्या ना.
पापड काय काय तळल्यास तुम्ही?
पापड ना.
झाली पापड.
ए ए, मी हो जाय.
पाय तसं द्यायला.
रांधावणे आम्ही हाव रांधावणे.
ए, आडवा काय, आडवा. पाय काढ, पाय काढ.
पाय काढ ना.
अरे पण मला त्याचा टेन्शन नाही पडेल.
अरे पाय तर काढशील.
माणसा उडी ना जेवण अख्ख्या गावाच्या.
मा का नाही
अरे पाय जवळ चप्पल असं त्या.
हा चल बाबा दाग पाय.
बाय यो तर निवडा जेवणार मी. यो जेवेल, यो जेवेल, मी जेवेल, यो जेवेल.
मी नाही भाई, मी थोडा जमीन.
या आता जेवणार हो मी, मला तर माहिती.
पाहिले.
हा तू हा जेवी तो.
कोण जेवीन?
हा जमीन.
ए, घरात लागतं तर ओढा जाईल तो.
पाहिले ना काय ते?
हा, हा, घे.
ए या व्हिडिओ मध्ये येईल, ए, या व्हिडिओ मध्ये येईल हा, पहिले सांगता हो.
हे लोणच्या टाकी ना तिथं.
सगळं आपले व्हिडिओ व्हिडिओ कसा मग वाढला ना का वर्षा ड्रोन शूट, ड्रोन शूट.
जी व्हिडिओ बनवला तो व्हिडिओ असा इंस्टावर. ओय, एक जण तुझ्या धाव तुझ्या उडी मार.
वाचू शकते.
थांब पाहून आलो.
नाही का जेवणात पडला ना म्हणजे
ए सीधा आला होता ना.
हा, शिला होती.
तुझ्या कागदात सीधा आला.
ए, दे मला मोबाईल दे, दे मोबाईल.
ए ना वाड्याचा डॉक्टर यो.
ए
गोल्या घेऊन आला रे, गोल्या घेऊन आला.
हा भुजा काय होत्या.
ए आवाज कमी कर.
ए नको, ए लावू नको ना.
पापड बनून गायब होता इकडं.
थांबा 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 काय ए होते चमच घे, ए चमच घे त्या.
झालंय झालंय.
ते चमच घे ना. पहिले थोडं थोडं घ्या,
घेर पाड्या.
वारणा तुटमारी
लागणार तर मग परत घ्या.
ए माया गाठी नाही द्या.
या.
पापडा.
तर मित्रांनो आम्ही जेवण बनवलं आहे.
तो
आम्ही कसं माहिती अनाथ आहे.
ए बाय.
ए चुप बस.
शैल्याच्या पापड
ए ए ए ए दे ना बापडी दे ना. ए
मी आणि घेतो.
हो, चल, आता नको देऊ.
थोडं थोडं
ए, व्हिडिओ काढा तू.
चल, मी कावा घेतलाय तर चोरून ना.
पप्पा. ए, शैल्या. शैल्या बापा. ए, जेवू नका.
काय बोला?
तर मित्रांनो आम्ही आता अनाथ मुलांना जेवण देतोय.
तिखट टाक केलाय.
ए पापडा गायब होत रे बाबा
ई
ए जेवण
समजलं.
पोरा ई पोरा.
लागेल तर परत घ्या रे.
ए, ते कडे मला माझ्याकडे आता. पापा.
हा ना.
हात धुवा का माझी टाकी.
ए मेल्या पापड कडे.
माझ्याकडे पहिले.
हा, माझी टाकी ना.
मग तुझ्यावर मला दे का?
मला इकडे जमणार नाही.
ए, काय असं टाकतो हातात दे ना.
ए आचार दो आचार.
ए नको करे नको माझी टाकी थांब ना.
थांब थांब ना.
याची टाकी.
ए पापड सामान
ए मला पेटे पाहिजे
पकडा
रे बाबा.
होता.
पकडे.
सगळंच भरावं लागत.
तुला कोणतं?
ए तर सैल्या पापड घे.
ए मी निजून खात.
ए, जेवणाला पाठवून.
पापड टाकून व्हिडिओ काढाय.
ए लोणचा दे ना.
पापड.
चला घ्या.
टाक. दे दे मला दे.
ए, व्हिडिओ काढा. मित्रांनो आम्ही लागलो जेवाय.
दे या धर वरच्या वाजव. दे ना बाबा दे ना काय टाइम होतो.
चला घ्या घ्या जेवा जेवा.
दे ना भूक लागली मला.
चला बाय बाय मित्र हो, आता मी जेवता हो.
तो काही आमचं जेवण झालेलं आहे. तर आता झोपायचा टाइम झाला आहे. यो जागणार आहे यो.
तर मित्रांनो आता आमचं जेवण झालेलं आहे. बाकीचे गेले घरी, परत येतील.
पण टाकता ना लगेच.
तर जेवण तर भारी होता, मस्त होता.
चला, इकडे आता ब्लॉग एंड करतो आता. बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय करा.
टाटा, बाय बाय. तुम्हाला जेवण जेवायचं असेल तर मला ऑर्डर द्या, मी रांधावणे आहो.
चला, बाय बाय. कमेंट नक्की करा तुम्ही.
पण थोडा पण थोडा मीठ.
चला, बाय बाय.